भरत शत्रुघ्नाचे तैसी स्थिती स्वय होती श्रीराम.
महाराजांनी उदाहरण घेऊन सांगितलेलं आहे, जसं अग्नी पेटल्यानंतर त्या अग्नीमध्ये अनेक प्रकारची काष्ट आहेत, चंदन आहे, खैर आहे, अनेक काष्ट टाकले आणि ते अग्निरूप झाले. पुन्हा त्याच्यात नाव शिल्लक राहत नाही की हे अनेक बाबळ आहे, हे अनेक खैर आहे, हे चंदन आहे, हे आंबा आहे. हे जसं नाव त्या ठिकाणी शिल्लक राहत नाही, तशा प्रकारचं त्या भरतांच्या रामाच्या भेटीमध्ये ऐक्य झालेलं आहे. ते त्या ठिकाणी अशा प्रकारचा आणि द्वैत कसल्याच प्रकारचं नाही. मी कोण आहे, काय आहे, हे तिथं वृत्तीच राहिली नाही असं मला सांगू लागले.
त्यांचे देखोनी आलिंगन सीतानी लक्ष्मण ऐक्य पाडिले आलिंगन भिन्न पान दिसेना.
हा, कारण त्या ठिकाणी ही जाळी अवस्था कशी तशीच अवस्था होती महाराज. एखादा सज्जन माणूस भेटला, संत भेटती आधी महज आणि तेने झालो मी चतुर्भुज, तशी अवस्था सर्वांची झालेली त्या ठिकाणी सीता.